आप देख रहे हैं aakrani express news channel. ऐसी ही खबरें देखने के लिए आप हमारे चैनल को सब्सक्राइब और लाइक करें. देखते रहें बड़ी खबरें. धडगावात एका पेट्रोल पंपावर आग लावण्याचा प्रयत्न मच्छीस काडीने केला गेलेला आहे एका व्यक्तीद्वारे आणि तिथे एक मोठ्या ट्रकमध्ये डिझेल टाकताना ही प्रसंग घडली आहे आणि ते ही ही घटना सी सी टी व्ही कॅमेरात रेकॉर्डिंग झाली आहे आणि तिथे एक सायको व्यक्ती आले आणि मचीस काडीने आग लावण्याचा प्रयत्न केला गेला आहे. ही घटना झाली आहे धोनाजा प्रतीक्षा पेट्रोल पंपवर ही पूर्ण घटना घडलेली आहे. तिथले लोक आहे पूर्ण घाबरून गेले आहे. आता जे कर्मचारी आहे ते असे व्यक्ती आले आणि काहीतरी करून गेल्यानंतर आपल्या जीवाचे काय होईल असं म्हणजे पूर्ण कर्मचारी घाबरून गेले आहेत. तरी तर आपण बघू शकतात अशी घटना घडली आहे, आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. आपण सी सी टी व्ही कॅमेराने जे रेकॉर्डिंग झाले आहे ते ते आपण बघू शकतो आपल्या डोळ्यांनी. हे अशी घटना घडल्यानंतर आपल्यालाही समजण्यात येतं की कोणीही काहीही करू शकतात. अशीच न्यूज बघण्यासाठी आपल्या aakrani express चॅनलला सबस्क्राईब करा, आपले चॅनल. धन्यवाद.